महाविकास आघाडीतलं जागा वाटप हे मेरिटनुसारच होणार. महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरनं कोणतीही धुसफूस नाहीये असं स्पष्टीकरण ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी दिलंय. जो जिंकेल त्याची जागा हे सूत्र असून ज्याचा भक्कम उमेदवार त्यालाच जागा मिळेल. यासोबतच महाविकास आघाडीत येण्याबाबत वंचितशी चर्चा सुरू असल्याची माहिती राऊतांनी दिली आहे.
48 जागा या महाराष्ट्रामध्ये आहेत आणि त्या जागांचं वाटप जे आहे हे मेरिटनुसारच होईल. आमचं सूत्र पहिल्यापासून आहे, जिंकेल त्याची जागा, आकडा वाढवायला जागा नाही. हा, नक्कीच आम्ही शिवसेनेची एक भूमिका वारंवार राहिलेली आहे की आम्ही 23 जागा लढत राहिलो तर 23 जागावरती आम्ही लढणं गरजेचं आहे. वंचित बहुजन आघाडीशी आमची चर्चा सुरू आहे. काल राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंतराव पाटील, जितेंद्र आव्हाड हे मातोश्रीवर आले होते आणि साधारण माननीय उद्धवजी तिथे उपस्थित होते, मी होतो, सुभाष देसाई होते. 2-2.5 तास आमच्यामध्ये अत्यंत चांगल्या वातावरणामध्ये चर्चा झाली.